नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कंत्राटी कर्मचाऱ्यांचं बिल थकीत बिलापोटी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेल्या रमेश उबाळेंनी आजच्या 6व्या दिवशी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. या संदर्भात प्रशासनाच्या वतीनं अभियंता खैरमोडे यांनी शासनाच्या वतीनं आपल्या मागण्यांचा विचार केला जात आहे. आपल्या जीविताच्या अनुषंगानं कोणतीही दुर्घटना घडू नये या अनुषंगानं आम्ही आपणाला विनंती करतो असं पत्र दिल्यानंतर रमेश उबाळे यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. महाराष्ट्र राज्यातील शासकीय कंत्राटदारांच्या थकीत बिला क्रांतिकारकांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्यातून रमेश उबाळे यांनी सर्व कंत्राटदारांच्या वतीनं महाराष्ट्र शासनापर्यंत आमरण उपोषणाच्या माध्यमातून आपली भूमिका पोहोचवली. वास्तविक स्वरूपात सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये रमेश उबाळे यांचं आंदोलन हे लक्षवेधी ठरलं.